कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शन मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज सुद्धा ऑफरची साडी आहे आणि कॉम्बो ऑफर आहे. अगदी छान सुंदर आहे बघा. आणि आवडली असेल तर नक्की खरेदी करा, ऑर्डर करायला विसरू नका. लाईक आणि शेअर तर तुम्ही करतातच, त्याच्यामुळे डेली यूजची साडी आहे मैत्रिणींनो, ही डेली यूजची साडी आहे. कॉम्बो ऑफर मध्ये देणार आहे. पटापट जॉईन करा, आवडली तर पटकन बुक करायला विसरू नका. पटकन बुक करायची साडी आवडली की पटकन बुक करायची, लिमिटेड आहे. चला नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांचं रेणुका कलेक्शन मध्ये स्वागत आहे. मस्त असं कलेक्शन आहे, ऑफर प्राइस मध्ये देणार आहे, लिमिटेड आहे. पटापट पटापट बघा आणि पटापट पटापट ऑर्डर करा. रिच फीलची साडी आहे मैत्रिणींनो, ही रिच फीलची आहे, एकदम लोण्यासारखा कपडा आहे. डेली यूज वापरू शकता, अगदी रफ टफ वापरा, काहीही होणार नाही. मस्त ही साडी आहे. त्याला ॲक्रलिक अशी खाली तुम्हाला अशी लेस येते ॲक्रलिकची, मस्त आहे. लांबी रुंदीला भरपूर आहे. रफ टफ वापरा, रफ टफ धुवा, दगडावर घासून धुवा, काहीच होणार नाही या साडीला. इतकी सुंदर साडी आहे, मस्त आहे, एकदम मस्त, एकदम लाईट वेट, एकदम मस्त मस्त मस्त. आणि त्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता मैत्रिणींची अशी रिक्वायरमेंट आहे की साडी ओपन करून दाखवा. पण कसं असतं, कोणाकोणाला गिफ्ट वगैरे द्यायची असते आणि जशी तशी कंपनीची जशी घडी असते तशी आपल्याला जमत नाही. कितीही प्रयत्न केला तरी ती साडी जमत नाही तशी घडी. त्याच्यामुळे साडी मी ओपन नाही करत मैत्रिणींनो. विश्वास ठेवून साडी ऑर्डर करा. जसा कपडा दिसतो आहे तसाच तुम्हाला मिळणार आहे. सुंदर असा आहे बघा, रिच फीलची साडी आहे ही, रिच फील आहे आणि नावानी सेल होतो, नावानी सेल होतो हा कपडा. बिंदास्त घ्या. कपडा क्वालिटी लगेच सांगूनच तुम्हाला सांगते की जी आहे ती जशी आहे तशी तुम्हाला सांगते की कपडा फुगणार आहे, रफ टफचा आहे, फॅन्सी आहे.
रिच फीलची साडी आहे. या साडीला पदर आहे, पीस आहे. पूर्ण साडी तुम्हाला ओपन तर नाही करणार, पण तुम्हाला असे तुमचा त्याचा पल्लू आणि पीस तुम्हाला दाखवून देते. हा आहे त्याचा पल्लू, हा पल्लू पोर्शन जाणार आहे बघा. हा त्याचा पल्लू पोर्शन आहे आणि सुंदर अशी बांधणीचा तुम्हाला पीस जाणार आहे. बांधणीचा डिझाईनचा पीस आहे, मस्त आहे. लांबी रुंदीला खूप छान साडी आहे. ज्याला आवडत असेल त्यांनी घ्या. ह्या कॉम्बो आहे आठशे रुपयामध्ये दोन. एक घेतली तर साडेचारशे रुपयाला एक, एक घेतली तर साडेचारशे रुपयाला एक, आणि जर दोन घेतल्या तुम्ही तर आठशे रुपयाला दोन. अगदी मस्त, एकदम मस्त आहे बघा. कपडा क्वालिटी जवळून दाखवते, डिझाईन बघून घ्या. बांधणीची डिझाईन आहे, दोन कलर मध्ये जातो. ऑरेंजला रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे, ऑरेंजला रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. रिच फीलची साडी आहे. ॲक्रॅलिक त्याला खालून लेस जाते काठाला ॲक्रॅलिकची अशी. कपडा पण कपडा सुद्धा तुम्हाला दाखवते बघा. कपडा क्वालिटी छानच आहे आणि मस्तच आहे. रफटॉप वापरण्यासारखी आहे. या साड्या भरपूर सेल केल्यात आपण आणि आता लिमिटेड राहिलेल्या आहेत. तर तुम्हाला ऑफरमध्ये द्यायचे. ही चारशे साडेचारशे रुपयाला एक जाणार आहे आणि दोन घेतल्या तर आठशे रुपयाला दोन जाणार आहे. दुसरी पण डिझाईन दाखवून देणार आहे. दोघांमध्ये तुम्ही एक एक दोन्ही घेऊ शकता. एक घेतली तर साडेचारशे रुपयाला एक पडणार आहे. ठीक आहे, जवळून बघून घ्या. ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशीच आहे. रिच फीलची साडी आहे, वेटलेस कपडा आहे, मस्त आहे. लांबी रुंदीला भरपूर मोठी बघा, इतकी लांबी रुंदीला बघा, भरपूर मोठी साडी आहे ताईंनो ही, खूप मस्त साडी आहे. आणि चारशे रुपयाला साडी, रिच फीलची साडी मिनिमम साडेसहाशे रुपयापर्यंत सेल होतात. साडेसहाशेच्या पुढेच असते रेंज त्याची. पण ही ऑफरमध्ये देणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त आठशे रुपयाला दोन. हा एक कलर आहे त्याच्यामध्ये आणि हा एक कलर आहे, दोन कलर आहेत. हे दोन कलर आहेत. ते दोन कलर ज्याला आवडत असेल त्यांनी घ्या, नाहीतर एक दुसरी घ्या, एक दुसरी घ्या. ह्याला पण बघा जांभळा आहे, ऑरेंज आहे आणि रेड आहे. ह्याच्यामध्ये तीन कलर आहेत. या दोनच आहेत. तुम्हाला दोन्ही सोबत घ्यायच्या असतील तर आठशे रुपयाला दोन.
या दोन साडी आहे बघा, हे दोन कलर आहेत. दोघींपैकी तुम्हाला जो घ्यायचा तो घ्या. साडेचारशे रुपयाला एक जोडी घेतली तर आठशे रुपयाला जोडी आहे. ठीक आहे, स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्या. जो कलर पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा. बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती सेंड करायचं. जो कलर आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घेऊन साडी लगेच तुमची बुक करायची आहे. त्याच्यामध्येच बघा हा एक कलर, ही एक डिझाईन आहे बघा, रिच फीलचीच आहे. याला सुद्धा ॲक्रेलिक तुम्हाला काठाला अशी लेस जाते ॲक्रेलिकची. कपडा क्वालिटी मस्त आहे, रिच फीलची साडी आहे. स्टिकर आहे रिच फीलचं, तुम्हाला स्टिकर आहे या साडीला. हे बघा, रिच फीलचं साडी आहे, मस्त आहे. या साडीला सुद्धा तुम्हाला पदर आहे, पीस आहे, पूर्ण साडी मस्त आहे. या साड्या आपण याच्या आधी सुद्धा सेल केलेल्या आहेत. लांबी रुंदीला भरपूर साडी आहे, डेली यूज साठी खूप छान ऑप्शनल आहे ही साडी. या साडीला सुद्धा पदर आहे बघा, हा पदर जातो या साडीचा, हा पदर जातो. साडीचा पदर बघा, जवळून दाखवते. साडीला असा पदर आहे आणि पीस तुम्हाला जाणार आहे. हा पीस, हा पीस आहे. पीसवर सुद्धा तुम्हाला असं डिझाईन दिलेली आहे. पीस सुद्धा भरपूर मोठा आहे. आठशे रुपयाला दोन आणि एक घेतली तर साडेचारशे रुपयाला एक. ऑफर आहे ही साडीची. या सहाशे पन्नासच्या साड्या आहेत मैत्रिणींनो, आपण सेल करतो. सहाशे पन्नासला आपण सेल करतो, पण तुम्हाला आत्ता ऑफरमध्ये देणार आहे फक्त आणि फक्त साडेचारशे रुपयाला. डेली यूजचं कलेक्शन आहे, तुम्ही देण्या घेण्याला सुद्धा वापरू शकता. सुंदर आहे, डिझाईन सुद्धा अगदी सोबर आहे, अंगावर टाकल्यावरती सुद्धा छान दिसते. रफ टफ वापरण्यासारखी साडी आहे. आवडत असेल तर नक्की खरेदी करा. सहाशे पन्नासला आपण ह्या शॉपमध्ये सेल करतो आणि ऑनलाईनला सुद्धा या साड्या आपण तेव्हा सुद्धा आपण ऑफरमध्ये नव्हत्या, तेव्हा सुद्धा आपण सेल केलेल्या आहेत या. हा एक आहे डिझाईन त्याच्या, हे एक कलर आहे बघा. कलर दाखवते मैत्रिणींनो, जो कलर आवडत त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला सेंड करा. हा अबोली कलर आहे, हा अबोली कलर आहे, हा लव्हेंडर कलर आहे, साडीचं फॅब्रिक वगैरे खूप छान आहे. आणि हा कोणता सांगू आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि बुक करा मैत्रिणींना. आणि हा कलर वेगळा आहे, जवळून दाखवतो. हा एक कलर आहे, स्क्रीनशॉट घ्या. हा एक कलर आहे, त्याचा कलरचं नाव नाही सांगता येणार मला, वेगळाच कलर येतो. हा लव्हेंडर कलर आहे. साडी आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट्स पण करा मैत्रिणींनो. साडी आवडली का, ऑफर आवडली का? ऑफर आवडली असेल तर नक्कीच साडी बुक करायची आहे. कमेंट्स करा मैत्रिणींनो. हा मस्त असा लव्हेंडर कलर आहे, जसा दिसतो आहे तसाच मिळणार आहे, काहीच त्याच्यात फरक नाही. जो कलर दिसतो तोच मिळणार आहे. सुंदर आहे बघा, जवळून दाखवते. फॅब्रिक सुद्धा छान आहे, डिझाईन सुद्धा छान आहे. अगदी सुंदर साडी आहे, डेली यूज साठी अगदी रफ टफ वापरता येणारी रिच फीलची साडी आहे. पटकन जायचं, बुक करायची आहे साडी. बहात्तर शहात्तर अठ्याहत्तर चौतीस सत्तावीस वरती हा नंबर आहे आपला, त्याच्यावर जाऊन आपली साडी पटकन अशी बुक करायची आहे. हे बघा, हा लव्हेंडर कलर आहे. जो कलर आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घ्या. हा पीच कलर आहे, जसा दिसतो आहे तसाच मिळणार आहे, पीच कलर. आणि हा ओनियन पिंक कलर, हा ओनियन पिंक कलर. एक साडी तुम्हाला दाखवलेली आहे, पदर वगैरे सगळं दाखवलंय, पीस पण दाखवलेला आहे त्या साडीचा. तुम्ही ही आणि ही सुद्धा घेऊ शकता. या दोघींचा पण तुम्ही कॉम्बो करून घेऊ शकता मैत्रिणींनो. ही पण एक घेऊ शकता, ही पण एक घेऊ शकता आठशे रुपयामध्ये. आवडली असेल ना तर पटकन घ्या, कारण लिमिटेड आहे. सगळ्यात महत्वाचं एक एक दोन दोन पीसच आहे ते जे आहे ते सांगून तुम्हाला सेल करणार आहे. एक एक दोन दोन पीस आहेत, पटकन घ्या आवडत असेल तर. देण्या घेण्याला सुद्धा छान आहे. आता लगीन सराई आहे त्यामुळे साड्या लागतातच आपल्याला. ही एक घ्या, ती एक घ्या, नाही तर दोन्ही ह्या दोन्ही घ्या तरी सुद्धा चालेल. जी आवडत असेल ती घ्या. आठशे रुपयाला दोन, एक घेतली तर साडेचारशे रुपयाला एक. ठीक आहे, दुसरं कलेक्शन दाखवते. आवडत असेल तर लाईक करा मैत्रिणींनो, लाईक करा बरं, लाईक करा. कलेक्शन आवडत असेल तर लाईक करा, विसरू नका आणि कमेंट्स पण करा. तुमचा सपोर्टची खूप आता गरज आहे. सपोर्ट पण तुमचा चांगला देता तुम्ही, सगळ्या मैत्रिणी सपोर्ट करणारे आहेत, असाच सपोर्ट राहू द्या. आणि साडी सुद्धा ऑर्डर करा.
मस्त असं कलेक्शन दाखवते. डेली यूजचं आहे, देण्या घेण्याला सुद्धा या साड्या खूप छान आहेत, अगदी रिझनेबल भावामध्ये आहेत आणि द्यायला घ्यायला सुद्धा खूप छान आहेत मैत्रिणींनो. आता लग्न आहे त्याच्यामुळे आपल्याला साड्या ह्या लागतातच, देण्या घेण्यासाठी नेसवण्यासाठी तर लागतातच. कलेक्शन आवडत असेल तर नक्कीच कमेंट्स करा, लाईक करा. लाईक करायला पण विसरू नका मैत्रिणींनो, लाईक पण करत जा. ऑफर कशी वाटली ते पण सांगा. ऑफरची साड्या मस्त आहेत, मिस करू नका. साडीचं फॅब्रिक वगैरे पण छान आहे, रिच फीलची साडी आहे त्याच्यामुळे बिनधास्त खरेदी करा. ऑफरची साडी आहे पहिली दाखवली. कॉम्बो आहे, कॉम्बो कॉम्बोची ऑफर बेस्ट आहे एकदम. हे बघा, एक साथ दाखवते तुम्हाला, एक साथ दाखवून देते. या साड्या आहेत, मस्त आहेत बघा, डेली यूज साठी आहे, देण्या घेण्यासाठी सुद्धा छान आहेत ह्या साड्या. डेली यूज साठी आहे आणि थोडंसं फॅन्सी सुद्धा आहे बरं का मैत्रिणी. थोडंसं बघा जवळून दाखवते, साडी पूर्ण समजून घेऊन मग ऑर्डर करा. दाखवते मी तुम्हाला पूर्ण साडी. साडी मस्त आहे, क्वालिटी छान आहे. त्याच्यामध्ये असं बघा, असं स्ट्रक्चर येतं बघा, लाइनिंगचं असं स्ट्रक्चर आहे. मुद्दामून थोडंसं जवळून पण दाखवते तुम्हाला, कपड्याची क्वालिटी समजेल आणि डिझाईन सुद्धा समजेल. फ्लॉवर्स डिझाईन आहे साडीवरती, ऑल ओव्हर साडीवरती फ्लॉ फॉल फुलं फुलांची डिझाईन आहे बघा, डिजिटल फुलं आहेत. एक दाखवते तुम्हाला. लांबी रुंदीला साडी मस्त आहे हं मैत्रिणी, उंची पुरी खूप आहे साडीला, उंची वगैरे भरपूर आहे बघा. हे बघा, साडीला अगदी उंची आहे, भरपूर मोठी आहे, सुंदर आहे, डेली यूज साठी सुद्धा छान आहे, क्वालिटी एकदम मस्त आहे. हा बघा, हा जातो त्याचा पदर, हा आहे त्याचा पदर, पदर आहे या साडीला. हे बघा, या साडीला पदर सुद्धा आहे आणि ब्लाऊज पीस सुद्धा खूप छान दिलेला आहे बघा. हा आहे ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीस वर सुद्धा तुम्हाला असं लाइनिंगचं स्ट्रक्चर दिलेलं आहे आणि बारीक अशी डिझाईन आहे त्याच्यात बघा, बारीक अशी डिझाईन आहे, मस्त आहे.
क्वालिटी छान आहे, अगदी सुंदर साडी आहे बघा. हा ब्लाऊज पीस आहे आणि हा त्याचा जातो पदर. हा पल्लू पोर्शन, हा पल्लू पोर्शन आहे. आणि ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशी जाते. ऑल ओव्हर साडी अशी आहे, सुंदर आहे. ज्याला आवडली असेल, ज्यांना कोणाला देण्या घेण्यासाठी वगैरे साड्या घ्यायच्या आहेत लग्न सराई देण्यासाठी, तर या साड्या मस्त आहेत बघा. पदर सरकला का? ठीक आहे मैत्रिणींनो, आवडली असेल तर बघा. हा मस्त असा बिस्किट कलर म्हणू शकतो आपण, मस्टर्ड येल्लो पण म्हणू शकतो, बिस्किट कलर म्हणा, बिस्किट कलर या जसा दिसतो आहे तसाच आहे. त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला सेंड करा. मस्त आहे. दोन्ही साईडला काठ आहेत त्याला, दोन्ही साईडला काठ आहेत. साडीला वजन आहे, भरपूर आहे, म्हणजे अशी हलकी फुलकी नाहीये, छान साडी आहे. प्राइस जाणार आहे याची सहाशे रुपये. सहाशे रुपयाला जाणार आहे तुम्हाला ही साडी. सिंगल पीस सहाशे रुपयाला जाणार आहे मैत्रिणी. फ्री शिपिंग मध्ये आहे आणि तो पण आठशे रुपयाला फ्री शिपिंग मध्येच आहे इन महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग लागते. ठीक आहे. हा एक कलर आहे बघा, सुंदर आहे. जवळून सुद्धा दाखवते, प्रत्येक साडी जवळून दाखवते. डिझाईन तुम्हाला समजली पाहिजे, कपडा क्वालिटी छान आहे ते सुद्धा मला दाखवायचं आहे की कपडा सुद्धा चांगला आहे. तर त्याच्यातले कलर दाखवते बघा. तो बिस्किट कलर होता, हा लव्हेंडर कलर आहे, हा लव्हेंडर कलर आहे. आवडले असेल तर लाईक करा बरं मैत्रिणींनो, लाईक करा. हा मस्त असा लव्हेंडर आहे. याला काठ आहे बघा, काठाचं सुद्धा त्याला स्ट्रक्चर आहे बघा, काठ सुद्धा भारी आहे एकदम. साडी वजनाला आहे, साडीला वजन आहे, त्या पण साडीला वजन होतं, ह्या पण साडीला वजन आहे. डेली यूज साठी मस्त आहे. सहाशे रुपयाला जाणार आहे ही साडी तुम्हाला. फ्लॉवर्स बघून घ्या. ऑल ओव्हर साडीवरती फ्लावर फ्लॉवरची डिझाईन आहे आणि असं लाइनिंगचं स्ट्रक्चर जातं साडीमध्ये, त्यामुळे मुळे साडी अशी छान दिसते, वेगळी काहीतरी युनिक आणि फॅन्सी. हा लव्हेंडर कलर आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. जसे कलर दिसत आहेत तसेच तुम्हाला मिळणार आहे. हा अबोली कलर आहे, हा अबोली कलर आहे. जसा दिसतोय मैत्रिणींनो तसाच आहे, तसाच डार्क आहे. अबोली कलर, अबोली कलर मस्त आहे. नेसल्यावरती खूप छान दिसतात. या आपण आहे ना दिवाळीमध्ये सुद्धा भाऊबीजेच्या वेळेस भरपूर या साड्या सेल केल्या. मस्त आहे, फॅब्रिक एकदम मस्त आहे, एकदम मौसूत आहे, मौसूत कपडा आहे.
अबोली कलर मस्त आहे, पटकन घ्या. सहाशे रुपयाला एक, सहाशे रुपयाला एक आहे फ्री शिपिंग मध्ये. सहाशे रुपयाला एक फ्री शिपिंग इन महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग लागणार आहे. लाईक करा बरं मैत्रिणींनो. मस्त असा इंग्लिश कलर आहे बघा, हा इंग्लिश कलर आहे, छान आहे अगदी. आणि ना हे जे आहे ना बघा ह्याच्यामध्ये आता ह्या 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 कलर मध्ये ना एकदम प्रॉपर दिसते बघा. हे जे लाइनिंग आहे ना ह्या अशा सप्तरंगीच्या लाइनिंग आहे, त्यामुळे साडीला आहे ना शाईन करतं ते, साडी शाईन करते त्याच्यामुळे थोडी थोडी अशी नाही का मध्ये मध्ये हायलाइट होतं. काठाला इथं ना बघा तुम्हाला दिसत असेल बघा, ह्या लाइनिंग आहे ना या कलर मध्ये लवकर उठून दिसत आहे. असं सप्तरंगी सारख्या त्या लाइनिंग दिलेल्या आहेत त्यांनी आणि त्या अंगच्याच आहेत, त्याच्यामुळे त्या काही निघणार वगैरे काही नाही, त्याच्यामुळे मस्त आहे. रफटफ वापरा, दगडावर घासून धुवा ही पण साडी सुंदर आहे बघा, मस्त आहे. सहाशे रुपयाला आवडत असेल तर नक्की घ्या, सहाशे रुपयाला जाणार आहे. पदर आणि पीस दाखवले आहे तुम्हाला, सेम साडी तसंच येणार आहे. हा एक मस्त असा कलर आहे बघा, हा ग्रे कलर आहे, ग्रे ब्ल्यू मध्ये थोडासा ग्रे कलर जातो. हे बघा तुम्हाला लाइनिंग आता ह्याच्यामध्ये पण सुद्धा दिसतात बघा, ह्याच्यामध्ये सुद्धा या लाइनिंग दिसतात, त्यामुळे ही साडी ना शाईन करते स्वतः, मस्त अशी शाईन करते अगदी. आणि नेसल्यावरती खूप छान दिसते, प्रोफेशनली साडी दिसते अगदी, सुंदर साडी आहे. फ्लावर सुद्धा छान आहेत बघा मैत्रिणींनो, त्याच्यावर फ्लावर सुद्धा छान आहेत अगदी, जसे डोळ्यात भरणार नाहीयेत असं नाही का, एकदम लाईट वेट आहे, लाईट आहेत अगदी आणि छान आहेत, सोबर आहेत, मोठे मोठे नाही आहेत, मोठे जरी असले तरी सोबर आहेत, डिजिटल आहेत. हा एक कलर आहे बघा, जो आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअपला सेंड करायचा. मस्त आहे बघा, हा पण कलर मस्त आहे बघा, सुंदर कलर आहे, अगदी सुंदर कलर बघा, मस्त. आणि लाइनिंग आहे ना खूप छान वाटते, खूप छान दिसतात त्या, अशा मस्त अशा अशा स्मूथ मध्ये त्या शाईन करतात अशा, एकदम मस्त दिसते साडी, एकदम छान दिसते, खरोखर सांगते मस्त आहे. सहाशे रुपयाला, सहाशे रुपयाला एक, ह्या कॉम्बो मध्ये नाहीये, ही सहाशे रुपयाला एक मध्ये तुम्हाला जाणार आहे. आणि हा शेवाळी कलर एक आहे, ग्रीन, मेहंदी कलर म्हणू शकतो आपण, शेवाळी नाही, मेहंदी कलर, मेहंदी कलर मस्त असा मेहंदी कलर. जी साडी आवडते तिचा स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. एकदा परत शो करते, स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्या आणि व्यवस्थित पाठवा. बहात्तर शहात्तर अठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला नंबर आहे, त्याच्यावर जायचं आणि आपली साडी बुक करायची आहे. फॅब्रिक मस्त मिळेल, तुमच्या हातात येईल तर छानच असेल. सहाशे रुपयाच्या मानाने फॅब्रिकची क्वालिटी खूपच छान आहे, एकदम लावण्यासारखा कपडा आहे, मस्त आहे. सगळे कलर चार्ट पण छान आहे. हा एक कलर, स्क्रीनशॉट घ्या आता मित्रांनो. हा एक कलर, हा एक कलर, स्क्रीनशॉट घ्या. मी सगळे कलर एकदा शो करते. जो आवडतो तो घ्या. सहाशे रुपयाला एक. हा ग्रे कलर मस्त आहे, एकदम मस्त आहे. हा एक इंग्लिश कलर आहे, कॉफी कलर मध्ये जातो. हा अबोली कलर, जो आवडतो तो घ्या. जसा दिसतो आहे तसाच मिळेल. कलर जरी सांगण्यात थोडंसं मागं पुढं झालं तरी तुम्हाला जशी साडी दिसते तशीच मिळेल. हा लव्हेंडर कलर, हा लव्हेंडर कलर सहाशे रुपयाला एक. आणि हा एक कलर मस्टर्ड येल्लो कलर मध्ये जातो थोडासा. छान छान साडी, एकदम मस्त साडी आहे, मस्त आहे, खात्रीने आहे. घ्या मस्त साडी, सुंदर सुंदर आहे. देण्या घ्यायला पण छान आहे, द्यायला घ्यायला सुद्धा ही साडी खूप छान आहे. लांबी रुंदीला सुद्धा मस्त आहे ही साडी बरं का. मला कुठेतरी सुटलं माझ्याकडनं. हा एक कलर सुंदर कलर आहे. ती गडीना कुठच्या कुठं तरी गेली आहे बघ, एकदम मस्त आहे. चापून चुपून बसतात अंगाला, डेली यूजला पण छान आहे. चला मैत्रिणींनो, हे दोन तर तुम्हाला सेट दाखवले आहेत. एक आठशे रुपयाचा कॉम्बो मध्ये दाखवली तुम्हाला आणि एक सहाशे रुपयाला सिंगल पीस मध्ये दाखवली. जी काय आवडेल तिचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा. ज्या कोणी मैत्रिणी लाईव्ह लाईव्ह बघत असतील किंवा रेकॉर्डेड बघत असतील तर त्यांनी नक्कीच साडी खरेदी करायची आहे. विश्वासाने घ्या, सुंदर आहे. म्हणजे जो कपडा आहे तो मी सांगूनच सेल करते, त्याच्यामुळे तुम्हाला पण टेन्शन नाही आणि मला पण टेन्शन नाही. ही साडी नेसल्यावरती अशी दिसणार आहे बघा, वेअर केल्यावरती ही अशी साडी दिसणार आहे.
ही साडी वेअर केल्यावरती अशी दिसेल बघा. पदर आहे तिला मस्त असा आणि ब्लाऊज पीस सुद्धा आहे त्याच्यामध्ये. आवडत असेल तर घ्या, मस्त ऑर्डर करा. आणि कलर काय मुनिया पैठणी जर हवी असेल तर मुनिया पैठणीचे कलर फक्त रेड, पैठणी कलर आणि कोणता आहे येल्लो, तीन कलर आहेत. तर तुम्ही त्याच्या ऑर्डर करू शकता मुनिया पैठणीच्या सुद्धा. तीन कलर आता सध्या स्टॉकला आहेत, रेड, पैठणी कलर आणि येल्लो. मस्त साडी आहे, मस्त मस्त मस्त. चला, आणि ज्या कोणी नाशिकमध्ये असतील किंवा सिडकोमध्ये असतील ना, तर ते शॉपला सुद्धा येऊन व्हिजिट करू शकता मैत्रिणींनो. तर शॉपला सुद्धा हेच रेट राहील. तुम्हाला जे लाईव्हला असतात, जे ऑनलाईन सांगितलेले असतात, तेच तुम्हाला लाईव्हचे रेट आपल्या शॉपला सुद्धा मिळेल. चला, आवडली असेल तर पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला सेंड करा. व्हॉट्सअप नंबर परत एकदा सांगते, बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. पटकन जायचं, साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि साडी बुक करायची आहे आपली. काय होते?
कानातले
चला तर मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच. भेटूया उद्या सात वाजता. कानातले किती वाले का दीदी?
मोत्यांचे.